फालतू ना का माझ्या vlog मध्ये
आपण कसं काय?
पहिले माझे
मारीन.
नाही नाही नाही, तू जास्त ओव्हर करतो. ओ, ओ,
अरे व्हिडिओ बंद आहे. हे काय?
चालू आहे बाबा,
अरे
नाही.
चालू आहे.
अरे बंद आहे.
अरे चालू आहे इथं.
इथं बघ सेकंद वाढतायत का?
नाही, हे बघ.
मन तुझं जंतू लहरी तुझा साज दरवेळी काळी दिसते.
आज किती गोड दिसतो.
तू कपडे का नाही घेत ते सांग मला.
आज माझ्या चड्डीला बी बोका पडल्या, कोणी स्पॉन्सर करता का मला?
अरे 500 रुपयाला घेतला रे बाबा ते.
पहिले घेतले दाखवायला 200 रुपयाला, 200 रुपये.
199 तुझ्या मला 500 बोलतोय यो.
बिग बॉस आपला लवकरच सुरू होतोय.
जर याने चुत्या बनवला, याला एवढा मारू ना, एवढा मारू ना.
नाही झाला तर मला सगळे अनफॉलो करा, अनसबस्क्राईब करा. स्टारबक्सची कॉफी तिथेच प्यायची, तर इथे बाहेर घेऊन आलो दाखवायला.
कॉफी आणि काला टोन तुझा.
दाखवायला दाखवायला घेऊन आले, दाखवायला.
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आताच मॅचवरनं आलो, आज फ्रेंडशिप डे आहे, तर मॅचचा ब्लॉग पहिलेच एंड केला आणि हा नवीन ब्लॉग चालू केला. तर चला आता मस्त की फ्रेश बीच झालो, आता नाश्ता करतो आणि मी इकडनं डायरेक्ट कल्याणला मेट्रो मॉलमध्ये जायचं आहे. तर पहिले फ्रेंडशिप डे पूर्ण डोंबिवलीत तरी फडकेलाच व्हायचा, तर जाम मजा यायची पहिले, आता एवढी मजा नाही. तर आता सगळे भेटणार आहेत, तर चला बोललो ब्लॉग घेऊया, सगळेच जण घेतील ब्लॉग.
घेतलाय तुला, चल.
नाही मामा नेणार पण नाही याला. मेट्रो मॉलला अख्खा असा उठवील डायरेक्ट भोंगापासून. काहीच गर्दी बघा, ही फ्रेंडशिप डे फक्त मेट्रो मॉल मध्येच आहे वाटतात, निघणार पण नाही गाडी.
ए ढकल ना, ढकल ना, पुढे ढकल ना तू बसला. अरे ढकल ना तू, ढकलाचं काम कर ना, बोलत एवढं कर.
नाही निघणार. दोन शब्द नको ना कोणचे. हिला बरं इथं कुठं बसले बाहेर, पावसात भिजशील, रेनकोट घाल.
बाबा अनिल कपूर पण बसले.
बाबा फ्रेंडशिप डे जोरात आहे वाटतं.
मी काय बोलतो आता, हिला काय सांग मला, कोण बघणार नाही नंतर.
हा ना, तोंडाला स्कार्फ बिर्फ घालून आलेत. आतमध्ये 100 लोक असतील आज, 100 नाही जास्त.
अरे 100 तुझ्या वाना 10,000च्या वरती, 10,000 पण कमीच आहे.
नाही रे, अरे मी मीटअप नाही ठेवलाय, मी मीटअप ठेवला असता, मी मीटअप ठेवला असता तर 10,000 जण आले असते, असे नाही येणार.
अरे असे रोजचे ना ब्लॉक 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 करा. काय अरे ऐक ना, ऐक ना, ए ऐक ना Yash.
Happy friendship day,
Love you.
love you, happy friendship day.
Happy friendship day bro. तर काही भरपूर दिवसानंतर माझे मित्र भेटले मला आणि फ्रेंडशिप डे कधी.
Mobile ठेव ना अरे काल तर भेटलेला. अरे सस्ते सस्ते ब्रँड कुठे घेऊन चाललाय ना?
अरे सोने ए सस्ते नाही भाई.
मुद्दा मुन्ना, मुद्दा मुन्ना, मुद्दा मुन्ना, खरं सांग, मुद्दा घेऊन फिरतोय.
आता काय रक्षाबंधनला कपडे बघतो रे. आता मुद्दाम कोण कपडे घेतो उलट.
मला दाखव काय घेतलंय.
हे हे थांबा नको, हे बॅग फाटला ना 800 रुपयाला.
अरे प्राइस तर दाखव.
1,500 बोलतोय हो.
799ची एक जोडी सॉक्सची.
एक रुपया, एक रुपया, तो एक रुपया कापला का?
हा ना हो.
आणि थैलीचे 10 रुपये दे.
अरे चल तिकडे.
थैलीचे 11 रुपये.
तुम्हाला सगळ्यांना खावला असतं, आज गर्दी येणार आहे जास्त.
हा, हो, राहू दे, राहू दे, राहू दे. मी पहिला नंबर लावतो, चल तुझा.
बाहेर पर्यंत आलेत लोक. यांना आज बसवणार होत आतमध्ये.
मी खाली बसल पण तुझ्या पैशाने खायला.
काहीच बघा केवढी गर्दी आहे इथे. या सगळ्या गरिबांना आज मी इथं खावणार होतो. कधी खाल्लंय का KFC?
थांबले, थांबले.
त्याच्या थैलीमध्ये ना
हे थांबा ना जरा. अरे दे रे, अरे अरे 500 रुपये,
सॉक्स घेऊन थैली घेतली दाखवायला.
सॉक्स कितीला आहे?
500 रुपयाला घेतला रे बाबा ते.
200 रुपयाला, 200 रुपये.
ए, अरे ते कॅश, अरे कॅश दिले रे, कॅश.
खोट्या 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 199 199 तुझ्या बना 500 बोलतोय यो.
हे थांब, फाटले थैली फाटले. काही जळतं रे माझ्या बाकी जळतं नाही.
जिंदगीमध्ये किती पण पुढे जावा, अशी इज्जत घालू नका.
अरे काय अजून एक.
याही शॉपिंग नाही केली माझ्या, चालतं माझ्यावरती, जाऊ दे.
डायरेक्ट असा मधीच जा. हे बघ इथं, हे बघ इथं असा आणि नाच एकटा.
थांब, थांब, काय काय दिसत नाही तू.
मी एकटा नाही नाचणार.
रिएक्शन एकटा नाही, गायकवाडला घेऊन जा. कसा पण जाम भारी वाटलं.
ए दादा, ए प्रिया, इथं बघ ना, इथं बघ, इथं बघ, क्लिप बघ, क्लिप बघ, हे बघ रिएक्शन बघ. जा.
ही रिएक्शन
तुम्ही
पीएम ला बरं जाणं इथं खाली जाऊन नाच ना.
ए एक फ्लोर खालचा, एक फ्लोर.
नाही नाही, इथून अरे रिएक्शन घेता येईल.
रिॲक्शन पाहिजे तुला, हा रिॲक्शन पाहिजे याला.
चल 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 चल.
रिॲक्शन
काय का फालतू ना का
ए पहिले माझ्या, ए
आपण कसं काय?
माझ्या ब्लॉग मध्ये बे,
पहिले माझ्या, पहिले
ए शुभा, जास्त नको नाटकं करू.
हे वापस घे बोलतो.
ये वापस घे.
हे बघ मारीन.
ए नाही नाही नाही, तू जास्त ओव्हर करतो. ओ, ओव्हर करतो.
भेटेल ना त्याला, कशाला पाठवतोय तिकडं?
ए जा, चलते
जा, तुझा नाच तिकडे जा. तू नाच, तू नाच.
ए सोबत असते, सोबत असते, ये सोबत असते.
अरे कंटेंट भेटेल ना क्यान. तो तो तो
चौकोन चौकोन असा. एक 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 दोन तीन एक एक.
चौकोनी आरसा.
खरं सांग, इच्छा नाही का नाचायची?
अरे नाही इच्छा माझी नाचायची.
अरे इच्छा होईल तुझी.
कशाला त्याला फोर्स करतो रे?
अरे
अरे रिएक्शन लय येतात मागून.
हा
घे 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 घे
कॅप्शन शोधतो रे सारखा सारखा.
ते तुला काय समजतायत?
ए तुला कॅप्शन
मला का नाचा बी समजतं का?
आहे का तू?
नाही रे.
हा मग ह्यो समजतो कसा काय?
घे एक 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 दोन.
तो काय बोलतो बघ ना.
अरे घे ना.
अरे काय बी सेम
नाही नाही नाही, घे. एक दोन तीन.
काय
चौकोन चौकोन.
ते काय नाही फॅन बिन तुझ्या, चल तिकडं.
माझ्या युट्यूब फॅन्स लोकांची फरमाईश आहे. ये गेले मध्ये
लग्न करायचं मूड म्हणते ना माझा.
कसला मूड
ए गायकवाड कर.
जा.
अरे डान्सचा वेळ नाही का रे तू?
कशाला त्या घ्यायचं पब्लिकला बोलू नको.
अरे मी कुठे काय बोललो? हे काय आहे?
काय क्यूट क्यूट.
मला याने दात घासाचा ब्रश बनवला इथे चालता बरोबर. या पायऱ्यांचा बटन दाबलाय आणि हे बंद केली. काय रे?
तुमचे ब्लॉग.
अरे thank you.
फॅन भेटले आम्हाला.
घेणार तर काहीच नाही, नाही गेले एडिडास मध्ये. नाही, मी काय सांगतो ऐक ना, तिथं काय कोंबड्या चापायला गेलता का?
अरे तुझ्या घेतला काय? अरे कोणत्या लोक का
काय घेऊन तर आला नाही.
केस कापायला गेलता.
मी घ्यायला ना तो मी बरोबर
तू काय
मी एडिडास मध्ये घेतला.
घेतो.
दाखव रे.
ही गरीब माणसं आहे बघा, हे शेठ माणसं बघा, ही शेठ माणसं.
ए गायकवाड, अरे काय गरीबामध्ये बसले मॉल मध्ये. गरीबच बसेल ना.
बाद लो हरीन चावेल.
जास्त मॉल ए हाती.
हाती ना हरीने.
चला एकदा बाहेर ये ना.
2 मिनिटं बाहेर ना.
काय करतोय?
काय घातलं याने? हे बघा, सूरज इथं कपडे घेतो एडिडासचे. तू घेणार आहे का नाही?
मी नाही ना, पैसे नाही ना माझ्याकडे,
का?
गरीब आहे का भाऊ?
गरीब परिस्थिती आम्ही
आहे भाऊ, याला कामात येतो एडिडास मध्ये.
ठेवते का हे बंद आणि ताटण्या कसले गाईच यो कामाला काय ठेवली आणि ताटण्या कसले.
अरे ते कस्टमर ना, अरे
तू कपडे का नाही घेत ते सांग मला.
एडिडासचे कपडे
कपडे एडिडासचे आवडत नाही मला. मला कुठले आवडतात माहिती आहे का?
हा,
ते नाही का बॉम्बेला ते गल्लीमध्ये
FS FS.
150 रुपयाला काय?
हे बघा काय काय पैसे नाही आपल्याकडे तर नाही घ्यायचं.
150 रुपयाला
त्याच्याकडे आहेत तो घेईल.
पैसे नाहीत का? चड्डीला भोका पडले सगळे.
आत माझ्या चड्डीला बी बोका पडल्या. कोणी स्पॉन्सर करता का मला?
तुला माझ्याकडनं, बंटीकडनं 150 वाली चड्डी.
त्याची नको बाबा.
त्याची का नको? बंटी तुला साधा वाटतो का?
कोण बंटी?
बंटीचा ब्रँड. हा,
तर मग आता त्याची बोबरी जास्त बोल आता.
गोबरी. काय बोलणार होता तू ते सांग.
काय नाही, जाऊ दे.
त्यांनी मान्य केलं, त्याच्या चड्डीला भोकं पडलेत बोलतो.
अरे बोल, अरे बोल बिनधास्त.
नाही, तुझं मन चांगलं नाही, तू पक्का मन तुझं जंतरंग लहरी तुझा साज दरवेळी काळी दिसते.
आज किती गोडी दिसतो. आहे ती छपरीगिरी आहे. स्टारबक्सची कॉफी तिथेच प्यायची, तर इथे बाहेर घेऊन आले दाखवायला.
कॉफी वाणी काला टोन तुझा.
दाखवायला दाखवायला घेऊन आले, दाखवायला.
तुम्ही भांडा, मी घेतो फक्त. हे पीएम पीएम काय नाही, 50% ऑफर होती.
पण हे आहे ना,
अरे दिसत नाही तू इथं, काला आहे ना.
यो तिथेच घेऊन यायचा ना, तिथे दाखवायला घेऊन आले आम्हाला.
अरे काय नाही. ए. चला काय दादा, तिकडनं निघलोय. तिकडं खायला एवढी गर्दी होती ना का जाम टाइम गेला असता आणि यांना पण भूक लागले.
अर्धा पाऊन तास जास्त थांबा लागला असता.
हा, फुकट थांबायला लागला असता आणि मला एवढी भूक पण नाही लागली. मी निघताना जेवून निघलोय, तरी आपण जरा काहीतरी टाइमपास खाऊया. आणि यांना सगळ्यांना भूक लागली म्हणून आलोय. आता बघूया कुठं बसायचं ते. आपली ऑर्डर आली. अरे चपाती दिली आहे का? याऊसा क्या रे, हे खाने को लाया है क्या रे? पुरणपोळी दिली ती. ठीक आहे, सुनो को जेव मुकाच जेवून मिळून आलोय. आणि आपला पीएम काय बिग बॉसचं काय
बिग बॉस आपला लवकरच सुरू होतोय आणि कंटिन्यू मध्ये एकदम टेन्शन घेऊ नका. लवकरच म्हणजे 10 दिवसाच्या आत व्हिडिओ पण पडणार आहे. तो आहे ना?
रिएक्शन बघितले का?
नाही नाही नाही, खरंच 10 दिवसाच्या आत जर व्हिडिओ शूट होणार, तुम्ही राजे
चार हा टाकणार कधी पण, पण 10 दिवसात आधी शूट होणार.
शूट होणार म्हणजे होणार काय पण. आणि आपल्या वाईल्ड कार्ड मध्ये येणार आहे कोण?
या या.
बिग बॉस का?
हा, येणार ना?
हा हा चल.
ओके.
पण यांनी स्क्रिप्ट लिहिली तर हा का?
गाईस, जर याने चुत्या बनवला, याला एवढा मारू ना, एवढा मारू ना आम्ही.
येडा
नाही नाही म्हणा, याला एलिमिनेट करू नको आम्ही बिग बॉस मध्ये एलिमिनेट.
हा,
ओके, तर गाईज 100% 10 दिवसाच्या आत शूट होणार म्हणजे होणार.
अरे एवढा पक्का.
नाही झाला तर मला सगळे अनफॉलो करा, अनसबस्क्राईब करा.
आहे काय रे?
आहेत ना भाई थोडेफार तरी.
आहे थोडेफार आहेत का? जाम येते तुझे. हा दरवेळेला असंच बोलतो पण करत नाही.
नाही नाही नाही, आता भाई घाम फुटले म्हणजे मी
ते त्याला माहित आहे आणि हे मला पण माहित आहे. यो नवीन आहे त्याच्यासाठी, त्याला आणि मला नीट माहित आहे. उद्यापर्यंत स्क्रिप्ट बनवशील ना?
उद्या नाही म्हणून उद्या मी 5 दिवसाच्या आत तुला स्क्रिप्ट देणार ना.
परवा बनव, तेरवा बनव. हा ठीक आहे चल.
शूट कधी ठेवायचा? संडे सोडून ठेवू, कारण की संडेला ना इकडे तिकडे पब्लिक पला दे, बरोबर काय?
संडे सोडून. हा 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 संडे सोडून चल.
हा फिक्स, हा फिक्स.
100% ना? हा चल.
आपला जुना घर पेता आणि जुन्या घराच्या बाहेर आपला मर्सिडीज दाखवायची होती.
ओ बापरे, ओ बापरे, मर्सिडीज कुठे?
अरे हे बघ, मर्सिडीज दाखव तुला. हे बघ ना भाई, म्हणतो पडतो तुला लगेच डोका. जुन्या घराच्या आपली मर्सिडीज भाई.
ती भेटेल, ती भेटेल आपल्याला.
बेगन.
तुमचे जे मर्सिडीज घाल
चल गायकवाड, जाऊ चल आपण घरी. दोघं दोघं बोर करताय ना का?
कुठं नाही तुमच्या इथं ना बाहेर
यो
चल चल जाऊ चल.
मर्सिडीज.
काय भेटेल.
नाही झालं तर
नाही झाला ना तर 10 दिवसाच्या आत जर शूट नाही झाला,
हा शूट नाही, स्क्रिप्ट दे, सगळं करू 10 दिवसात.
स्क्रिप्ट होईल 10 दिवसाच्या आत शूट पण करायचं आपल्याला.
हा हा ठीक आहे चल.
तर गाईज रेडी राहा तुम्ही पण.
नाही नाही झालं तर काय ते सांग.
नाही झाला तर तुम्ही काय सांगाल? चल माझी आयडिया ना डिलीट करून टाका.
तसा फ्लॉपच झाले तू.
फ्लॉप नाही आहे का तो?
फ्लॉप नाही रे, फ्लॉप नाही, ट्रेंडिंग
ट्रेंडिंगला आहे तो. ट्रेंडिंगला आहे.
फ्लॉप नाही हा,
डान्स नाही केला तो.
तुमच्यासारखा नाही पण थोडाफार तरी असेल ना
ऐक ना, एक डान्स कर ना. त्या
थोडाफार हा
बरोबर.
मॉलमध्ये केला, इथं तर कर.
हा
करना है, डान्स करना.
तुमचं आता करू नको. हे बघ डान्स.
नको रे, आता मी जरा कॅरेक्टर मध्ये आहे का.
यो घरी गेला ना सगळं विसरेल, सगळं विसरेल, सगळं विसरेल,
तो काय बोलला विसलेल बघा, क्रॉप करेल ना तो आता.
विसरेल ते. झालं झालं.
मारा डान्स.
मारा डान्स, मारा डान्स. अरे व्हिडिओ बंद आहे.
नाही बंद, चालू आहे.
दूध पी कुत्रीचा.
अरे बंद आहे,
चालू आहे बाबा,
क्लॅरिटी भारी वाटतं रे.
अरे बंद आहे रे. हे काय?
चालू आहे बाबा, चालू
अरे
मॅडम
आहे. मग मॅराडान्स बोलतो.
मॅडम.
अरे बंद आहे.
अरे चालू आहे इथं.
इथं बघ सेकंद वाढतायत का?
नाही, हे बघ.
मीच बंद केलती. अरे यांनी केलती बंद.
अरे पण मी काय बोलतो, अरे मी ना बंद केली, मॅरिड आहे.
नाही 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 नाही.
मेरे डान्स.
नंतर नाही, सांगेन.
तर चला काय, जस्ट घरी आलोय आणि हा ब्लॉग इथंच एंड करूया. सर्वांना परत एकदा हॅपी फ्रेंडशिप डे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. चलो बाय.